हा अनुभव नागपूरच्या ताईंचा अनुभव आहे. त्या हा अनुभव त्या म्हणतात की चाळीस वर्षापूर्वीचा, जवळजवळ तीस ते चाळीस वर्ष झाले असतील त्या वर्षापूर्वीचा हा अनुभव आहे की त्या नवनाथ पारायणामध्ये कशा आल्या किंवा सेवेत कशा आल्या. तर त्यांना पुस्तकं वाचण्याचा खूप म्हणजे खूप म्हणजे शौक होता, उत्साह होता. आणि त्या असेच प्रत्येक पुस्तकं वाचताना त्यांना कोणीतरी सांगितलं की तुम्ही एकदा नवनाथ पारायण करून बघा, कारण तुम्हाला खूप वाचनाची आवड आहे. तर त्यांनी असंच नवनाथ पारायण करायला सुरुवात केली आणि अगदी त्यांच्या लग्नाला पण खूप वर्ष होऊन गेली होती, त्यांना मूलबाळ काहीच नव्हतं, त्यामुळे त्यांना सेवा करायलाही खूप टाइम मिळत होता. त्यांनी नवनाथ पारायण करायला सुरुवात केली. अगदी नवनाथ पारायण झालं की त्याच महिन्यामध्ये त्यांना त्या प्रेग्नंट राहिल्या आणि त्यांना इतकं म्हणजे खूप छान वाटलं. घरातलं वातावरण चांगलं व्हायला लागलं, घरात जी काही निगेटिव्हिटी होती, नकारात्मक शक्ती होती ती निघून गेली. त्याच्यानंतर त्यांना नवनाथ महाराजांवर इतका विश्वास बसला, इतका विश्वास बसला की आपण खूप ठिकाणी प्रयत्न केले तरी पण आपली इच्छा कधी पूर्ण होत नव्हती. म्हणजे प्रेग्नन्सीसाठी त्यांनी खूप प्रयत्न केले होते, खूप दवाखाने केले होते, पण तरीही त्यांची इच्छा पूर्ण होत नव्हती, त्यांना प्रेग्नन्सी राहत नव्हती. पण एकदाच नवनाथ पारायण केलं, आयुष्यामध्ये त्यांनी पहिल्यांदाच नवनाथ पारायण केलं होतं आणि अगदी एकदा नवनाथ पारायणानेच त्यांना त्याच महिन्यामध्ये प्रेग्नन्सी राहिलेली होती. हा त्यांचा पहिला अनुभव होता. तर त्याच ताई म्हणतात, दुसरा अनुभव असा की मी प्रत्येक वर्षाला श्रावण महिन्यामध्ये नवनाथ पारायण करते म्हणजे करतेच. तर हा अनुभव असेल तर माझा मागच्या दोन तीन वर्षातला म्हटलं तरी चालेल. तर त्या ताई म्हणतात, मी असंच पारायण करायला नव श्रावण महिन्यामध्ये नवनाथ पारायण करायची करायला सुरुवात केली. उद्यापन आलं आणि अगदी त्या उद्यापना दिवशी माझ्या मिस्टरांचं प्रमोशन झालं. म्हणजे प्रत्येक पारायणाला नवनाथ महाराजांनी मला काही ना काहीतरी अनुभूती म्हणा, काही ना काहीतरी अनुभव दिलाच होता. आणि दुसरं पारायण म्हणजे मी जेव्हा नवनाथ पारायण करायला सुरुवात केली तेव्हा पहिला अनुभव म्हणजे मी प्रेग्नंट राहिले. दुसरा अनुभव म्हणजे माझ्या मिस्टरांचं उद्यापना दिवशीच प्रमोशन लेटर आलं होतं, प्रमोशन झालेलं होतं त्यांचं. असं करता करता आणखीनच माझी श्रद्धा, विश्वास नवनाथ महाराजांवर वाढत गेला. तिसरा अनुभव असा होता की म्हणजे प्रत्येक वर्षाला त्या करत होत्या, तर परत त्यांनी श्रावण महिन्यामध्ये नवनाथ पारायण करायला सुरुवात केली. तर त्या पारायणामध्ये त्यांना असं झालं की उद्यापनाचा दिवस आला, स्वयंपाक जवळजवळ त्या चारशे पाचशे लोकांना जेवण देत होत्या आणि चारशे पाचशे लोकांचं जेवण बनवायचं म्हणजे एकटीला शक्य नव्हतं. त्या कोणीतरी एखाद्या जी चांगली स्वयंपाक बनवते किंवा कॅटरिंगवाली असते तिला त्या देणार होत्या, पण जिला तो स्वयंपाक बनवायला दिला होता नेमकं त्या दिवशी तिला सुतक पडलेलं होतं. त्या दिवशी त्या ताईंना सुतक पडलं आणि त्याच्यामुळे नेमकं उद्यापना दिवशीच त्यांना अडथळा निर्माण झाला. मग त्यांनी नवनाथ महाराजांना अशी प्रार्थना केली की महाराज, मला माझ्याकडून जर तुम्हाला खरंच हे पारायण व्यवस्थितरित्या करून घ्यायचं असेल किंवा उद्यापन करून घ्यायचं असेल तर माझी काहीतरी व्यवस्था करा की जेणेकरून हा अडथळा मला येणार नाही, जो आला आहे तो दूर करा, मला कोणीतरी स्वयंपाक करणारी बाई अशी भेटू द्या की माझं उद्यापन पार पडेल. मग त्या थोड्याच वेळामध्ये असं झालं की त्यांच्या मिस्टरांना कोणीतरी एका बाईने विचारलं, तिथल्याच त्यांच्या ओळखीच्या ठिकाणी एका बाईने विचारलं की तुमच्या घरी स्वयंपाकाला बाई हवी आहे का? तर त्यांचे मिस्टर हो बोलले. त्या घरी घेऊन त्यांचे मिस्टर घरी घेऊन आले. त्या ताईंना बोलले की या ताईंना पण स्वयंपाकाची गरज आहे, मग आपण उद्यापनाचा जो काही स्वयंपाक आहे तो यांच्याकडेच देऊया म्हणून. आणि त्या दिवशी त्या त्या ताईंकडून उद्यापनाचा स्वयंपाक करून घेतला. चारशे पाचशे लोकांना जेवण बनवलं. म्हणजे बाकीचेही होते पण लेडीज कमी पडत होत्या म्हणून त्या ताईंना त्या स्वयंपाकाला बोलवलेलं होतं. उद्यापनही व्यवस्थित झालं, त्यांच्या मिस्टरांचं प्रमोशनही अगदी व्यवस्थित झालं होतं. त्याच्यानंतर जे काही सेवेकरी म्हणजे दर्शनाला आलेले होते, प्रसादासाठी आलेले होते, ते पण अगदी एवढं नवल करत होते, एकदम एवढं नवल करत होते की ताई तुम्ही दरवर्षी नवनाथ पारायण करता, घरात किती छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय, कसलीही नकारात्मक शक्ती आहे असं वाटत नाही. म्हणजे जी काही ताईच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी होती ती अगदी इतकी छान होती ना की खरंच जो कोणी पारायण करतो तेच ही गोष्ट अनुभवू शकतो. तर अशा पद्धतीने त्या ताईंचं एकदम व्यवस्थितरित्या दोन तीन वर्ष पारायण पार पडले. नंतर ताईंच्या मुलाचं नंतर ताईंच्या मुलाला ताईंची जी मुलगी होती तिच्या लग्नाची वेळ आली. तिच्या लग्नाची वेळ आल्याच्या नंतर तिला स्थळ बघायला सुरुवात केली. स्थळ बघता बघता स्थळं अशी यायची की ते ताईंना पटायची, कधी त्यांना कधी समोरच्या म्हणजे स्थळं यायची ते त्यांना पटली तर समोरच्यांना पटत नव्हती, समोरच्यांना पटली तर ताईंना पटत नव्हती. असं करता करता त्या मुलीचं लग्न म्हणजे वय वाढत चाललेलं होतं, पण लग्न जमत नव्हतं. मग ताई चिंतेत पडल्या की नेमकं करायचं तरी काय म्हणून. तर त्यांना दिंडोरी प्रणीतची सेवा माहिती होती, कारण त्यांच्या शेजारीच दिंडोरी प्रणीतचं एक केंद्र होतं. तर त्यांना त्यांनी त्र्यंबकेश्वरला जाण्याचं ठरवलं.
आपल्या गुरुमाऊलींकडे गुरुमाऊलींकडून सेवा घ्यायची, कारण अर्थातच त्यांची गुरुमाऊलींवर खूप श्रद्धा आणि विश्वास होता की गुरुमाऊली जे सांगतात तेच खरं होतं आणि ती जी सेवा देतात अगदी त्यांनी दिव्य असे अनुभव येतात, म्हणून ते गुरुमाऊलींकडे जाण्याचा निर्णय घेतात. त्यांनी प्रश्न केला गुरुमाऊलींना की आम्ही खूप दिवसापासून मुलीसाठी स्थळं शोधतोय, लग्न पण लग्न जमत नाहीये. तर गुरुमाऊलींनी त्यांना सेवा दिली. गुरुमाऊलींनी त्यांना सेवा दिली की तुम्ही छत्तीस नवनाथ पारायण करा. आता छत्तीस नवनाथ पारायण म्हणजे काय, तर तुम्ही जे नऊशे श्लोकीचं पारायण करता अगदी तेच पारायण त्या ताईंनी करायला सुरुवात केली. आणि काय असा चमत्कार व्हावा की त्या ताईंचे नऊ ते दहा पारायण होतील तोपर्यंतच तेव्हा त्या मुलीचं लग्न खूप चांगल्या ठिकाणी जुळलं आणि ते स्थळ असं चालून आलं असं चालून आलं की ते ताईंना अगदी जसं पाहिजे होतं तसाच तो मुलगा भेटला. मुलगाही धार्मिक होता, घरचेही अगदी व्यवस्थित होते. त्याच्यानंतर घरचं म्हणजे जे काही वातावरण म्हणा किंवा बॅकग्राऊंड असतं ते खूप म्हणजे त्या ताईंना जसं स्थळ पाहिजे होतं अगदी तसंच आलेलं होतं. म्हणतात ना की आपण जी सेवा करतो अगदी मग ती कशी असू द्या, मनापासून ती सेवा छोटी असू द्या किंवा मोठी असू द्या, पण जर ती सेवा तुम्ही मनापासून केली तर नक्कीच ती स्वामींपर्यंत पोहोचत असते. आणि गुरुमाऊली म्हणजे साक्षात आपले स्वामी समर्थ महाराजच आहेत, त्यांच्या तोंडून आपले स्वामीच बोलत असतात. म्हणून ती जी सेवा देतात ती सेवा आपण जर मनापासून केली तर खरंच आपली कुठली इच्छा असू द्या ती पूर्ण होते म्हणजे होतेच. तर ताईंच्या आयुष्यातला त्या मुलीचा म्हणजे त्यांच्या जो मुलीचा लग्नाचा प्रश्न होता तोही मार्गी लागला आणि त्यांच्या घरामध्ये असं काही वातावरण झालं असं काही वातावरण झालं की त्यांची आणखीन जास्त विश्वास आणि श्रद्धा नवनाथ महाराजांवरची वाढली आणि राहिलेली ही जे काही त्यांचे वीस पंचवीस पारायणं होते ते त्यांनी पूर्ण केले आणि उद्यापन केलं. तुम्ही म्हणताल की छत्तीस पारायणं म्हणजे किती, चाळीस अध्यायाचे छत्तीस पारायणं करायचे का, तर नाही. नऊशे श्लोकीचा जो काही छोटा ग्रंथ आहे आपला दिंडोरी प्रणीतचा, त्याचे तुम्ही छत्तीस पारायण करून बघा. तुमची कुठलीही इच्छा असू द्या, कुठलीही अडचण असू द्या, कुठलीही बाधा असू द्या, तो ती नवनाथ पारायणाने जाते म्हणजे जातेच. तुम्हाला चाळीस अध्यायाचं जर करायचं शक्य नसेल तर तुम्ही नऊशे श्लोकीचं करा. अगदी या ताईंना जसा अनुभव आला तसाच अनुभव तुम्हालाही येणार म्हणजे येणार, यात काही शंका नाहीये. त्या मुलीचं त्या ताईंच्या मुलीचं लग्न झालं, त्याच्यानंतर त्यांच्या मुलीच्या सासरी गेल्या मुलगी सासरी गेल्याच्या नंतर तिथे मुलीचं अगदी खूप छान चाललेलं होतं. नवराही अतिशय म्हणजे सभ्य म्हणा, धार्मिक म्हणा, खूप सुसंस्कृत होता. घरातलं बॅकग्राऊंडही चांगलं होतं. त्यामुळे मुलीची ताईंना काहीच चिंता नव्हती. चार पाच वर्ष अगदी छान व्यवस्थित गेले. त्याच्यानंतर ताईंना नातवंड झाली, म्हणजेच मुलीला मुलगी झाली. आणि मुलगी झाल्याच्या नंतर त्यांच्या घरामध्ये आणखीनच आनंद पस आनंद आनंदी आनंद वातावरण झालं. आणि त्यांनी म्हणजे अर्थातच ताई स्वामी सेवा करत होत्या, नवनाथ पारायण करत होत्या, जे काही बाकीची जशी जमेल तशी सेवा करत होत्या आणि तीच सेवा बघून मुलगीही करायला लागलेली होती. त्यामुळे ताईंच्या मुलीवरती बी जे काही स्वामींचे संस्कार म्हणजे स्वामींच्या सेवेचे म्हणतात ना, जे काही संस्कार होते, मंत्रस्तोत्र होते, सेवा होती, ती ताईंना ताईंच्या मुलीलाही माहिती होती. म्हणून तिच्याही सासरचं वातावरण हे स्वामीमय झालेलं होतं. तिथेही त्यांची मुलगी सेवा करायला लागलेली होती. ते पण वातावरण स्वामीमय झालं आणि त्याही घरात स्वामी सेवा सुरू झाली. तिथेही त्यांनी नवनाथ पारायण सुरू केलं. तर खरंच अशा पद्धतीने त्या ताईंना इतके छान असे अनुभव आले आणि सगळं व्यवस्थित होत गेलं. बघा, ताईंच्या ताईंना मुलं होत नव्हती तेव्हापासून ताई नवनाथ पारायण करतायत. म्हणजे विचार करा, ताईंची स्वतःची मुलंही त्याच सेवेने झाले. परत त्या मुलांची लग्नही म्हणा किंवा पुढच्या अडचणी म्हणा किंवा त्यांच्या नवऱ्याचं प्रमोशन म्हणा, हे अगदी नवनाथ पारायणानेच झालेलं आहे, स्वामींच्या सेवेनेच झालेलं आहे. मला म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही आयुष्यामध्ये कसलेही तुमचे प्रॉब्लेम असू द्या, कसल्याही समस्या असू द्या, त्या फक्त आणि फक्त तुम्ही मनापासून जर स्वामींसमोर मांडल्या, नवनाथ महाराजांसमोर मांडल्या, दत्त महाराजांसमोर जर मांडल्या आणि तुम्ही मनापासून नवनाथ पारायण केलं तर कुठली इच्छा असू द्या, मग ती लग्नाची असू द्या, नोकरीची असू द्या, मुलाबाळांची असू द्या, करणीबाधेची असू द्या, भूतप्रेताची असू द्या, कुठली असू द्या, तुम्ही मनापासून नवनाथ पारायण करा. बघा, घरात तर सकारात्मक ऊर्जेचं वातावरण होतच होतं, पण आपलं मन, आपल्याला भीती, जे काही दडपण असतं ते कधीच राहत नाही. तुम्ही हे करून बघा. तर ह्या नागपूरच्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला खरंच कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth.